हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आपला आज प्लॅन्टला आले बघा दूध. माझी जरा तब्येत बरी नसल्यामुळे एक 4 दिवसमध्ये तरी प्लॅन्टकडे आलेलेच नाही, त्यामुळे रुटीन काय शेअर केलं नाही तुमच्याबरोबर. आज आणलं आहे बघा दूध आणि श्रीखंडची ऑर्डर आहे आपल्याला 22 तारखेची. आजपासून आपण सुरुवात केली आहे कामाला. बघा मग आता फायनली आज दिवसभरात काय काय काम होते आपलं बघा. श्रीखंडसाठीचं दही आहे आज बघा, चालू केलं आहे मी काम आता जस्टच. आत्ता मला जरा कडक लक्ष्मी आल्यामुळे यायला वेळ झाला इकडे शेतात प्लॅन्टकडं. बघा मग आता दुपारचे 1:15 वाजले बघा. दूध थंड करून दही लावायचं चालू, दूध थंड करायचं. आता राहिले क्लिनिंगची कामं फक्त राहिले, भांडे घासायची, क्लिनिंग सगळे मशिनरी करायचं, एवढं फक्त राहिलं. आता आले काम आता शेवटच्या टप्प्यात. हॅलो नमस्ते, मी सुजाता. संध्याकाळचे वाजलेत बघा आता 6:30 आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि आज आपण बनवणार आहे बघा चिकन बिर्याणी. बघा आता हे बघा, 1 किलो चिकन मी धुवून स्वच्छ घेतले आणि ह्याला लागणारं साहित्य आता मी दाखवीन बघा तुम्हाला काय काय लागते ते. माझ्या पद्धतीने मी बिर्याणी कशी बनवते ते बघा. मसाले बघा, सुहानाचा बिर्याणी मसाला मी घेतला आहे, हा चिकन मसाला घेतला आहे, हळद, मीठ आणि हे मेन दही. दही दही बिर्याणी मसाला सगळा टाकून घेणार आहे. थोडासा चिकन मसाला टाकणार आहे, थोडासा थोडंसं मीठ, हळद आणि 1 कप दही घालणार आहे मी. लाल तिखट पण घालणार आहे थोडं. आणि नंतर कांदा तळलेला, आलं लसूण आणि कोथिंबीर पेस्ट मॅरिनेशन करून ही ठेवणार आहे मी 10 मिनिटासाठी. घरगुती काळं तिखट म्हणजे आमच्या भाषेत त्याला चटणी म्हणतात इकडं आमच्या इकडं. ही थोडीशी घालणार आहे मी चवीनुसार. आणि ही सगळं मिक्स करून मॅरिनेशन करून मुरत ठेवणार आहे थोड्या वेळापुरता.
हे बघा, फोडणीसाठी तमालपत्री, दालचिनी, लवंग, जिरे आणि चक्री फूल थोडंसंच आहे, एवढं घेतलं आहे बघा मी. आणि हे बघा, तांदूळ मी स्वच्छ धुवून ड्रेन करत ठेवलेत, नितळत ठेवलेत. आता टाकणार आहे बघा फोडणी. तेल टाकले बघा याच्यात थोडंसं. नितळत ठेवलेले तांदूळ. आणि ह्याच्यात आपण आता पाणी मी गरम करून घेतले, ते ओतणार आहे आता. स्वच्छ धुवून नंतर तांदूळ मी वापरते त्याच्यात. बिर्याणीसाठी रुचीभोग तांदूळ वापरते मी, पण आज हे कोलम वापरलं, त्याची बिर्याणी कशी बनते बघूया आज. चवीनुसार मीठ, मीठ टाकायला विसरले मी. आपण 80% हा भात शिजवून घेणार आहे. मी आत्ता कोलम वापरले तांदूळ, त्याची बिर्याणी मी फर्स्ट टाइमच बनवायला लागली आज, बघूया कशी बनते. बिर्याणीसाठीचा भात बघा 80% शिजलायच, आलाय शिजतच. बंद करून घेऊन मी हा ड्रेन करून घेणार आहे सगळा. कांदा मी भाजून घेणार आहे सगळा मसाल्यात घालायला बिर्याणीत. इकडं तेल इकडे ठेवले बघा, तेल हे कांद्यासाठीचं. हा बघा, राईसमधलं हे पाणी ड्रेन करून घ्यायचं तांदळाचं. कसं होतं बघूया. अजून एवढा ह्याच्यात काढणार बघा. मग अशी मॅरिनेशन केलेल्या चिकनमध्ये बघा, हे आलं, लसूण, कोथिंबीर आणि 2 मिरच्या टाकल्यात मी हिरव्या. हे आपण घालायचं विसरून, म्हणजे झालं नव्हतं माझं, बनलं नव्हतं म्हणून टाकलेलं नव्हतं. हे मी आता टाकून घेतो याच्यात.
माझा कांदा भाजून होईपर्यंत मी ठेवतो इकडं असंच अजून थोडा वेळ. हा बघा, कांदा माझा इकडे गोल्डन ब्राऊन रंगावर तळायचा चालला आहे. त्यानंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे ती पेस्ट आणि ती मी चिकनमध्ये टाकणार आहे. हा झाला आहे बघा कांदा माझा आता गोल्डन ब्राऊन रंगाचा तळून. आता मी याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. हा बघा, कांदा मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे आता. कांद्याची पेस्ट तळलेल्या बनवून घेतली आणि आता ही मी याच्यात चिकनमध्ये टाकणार आहे सगळी. हे मिक्स करून घेऊन आता मी फोडणीला टाकणार आहे. आणि आमच्या रॉकीला लागलेत बघा भुका, आज लागलाय भुंकायला तो. आता मी कुकरमध्ये टाकून घेणार आहे. तेल टाकलंय बघा मी. एक शिट्टी काढून घेणार आहे सगळ्याची. हा बघा, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलाय आणि हा मी तेलात आता भाजून घेऊन त्यात नंतर सुक्कं टाकून घेणार आहे त्याचा. बघा मी काय बनवणार आहे, ती सारा बनवणार आहे त्याचा चिकनचा.
हा बघा, कांदा टाकून घेतला आहे मी आता. आणि कांदा टोमॅटो पूर्ण पेस्टमध्ये आता तयार झाल्यानंतर मग त्यात मी चिकन टाकणार आहे, जे मी वाफवून घेतले ते. आणि हे बिर्याणीसाठीचं लेयरला लावायला चिकन घेतलं बघा बनवून. आता लेयर लावणार आहे मी बिर्याणीला. आणि याचं हे सुक्कं बनवणार आहे मी याच्यात टाकून घेतलं आहे बघा. आता ती भांड्याला लावून घेणार आहे मी ह्या लेयर लावताना. हा बघा, बिर्याणीसाठीचा पहिला लेयर लावून घेतला आहे भाताचा. आता त्याच्यावर मी चिकनचा लेयर लावणार आहे. बिर्याणीचा लेयर, चिकनचा शिजलेला चिकनचा लेयर. असं थराव तर 3 थर देणार आहे मी, असंच बघत राहा. तर इकडं कांदा टोमॅटो आपलं भाजायला लागलं. जरा तूप ह्या लेयरवर सोडणार आहे आता. ही बघा, बिर्याणी थर लावून लेयर लावून तयार आहे आता माझी. आणि इकडं हे सुक्कं बनते, शेवटच्या स्टेपला आलं आता सुक्कं बनवायला लागले. हे त्यात जरासा सोडा थोडासा घातला ग्रेव्ही बनायसाठी. हे बघा, चिकन आहे आता मी ते टाकणार आहे. हे बघा, आपलं चिकनचा सारा बिर्याणी बरोबर खायला बनवून तयार आहे. आता संध्याकाळचे वाजलेत बघा 9 आणि प्लॅन्टवर आपण आलो आहे आता. चक्का टांगायचा, श्रीखंडची ऑर्डर आहे आपली 22 तारखेची. आणि चाललं आहे बघा आता श्रीखंडच्या ऑर्डरसाठी चक्का टांगणार आहे मी. आणि बिर्याणी बनवून आलो आहे आता मी, फायनल सगळी बिर्याणी बनली आता. दाखवीनच मी तुम्हाला बिर्याणी माझी कशी बनली आहे ती, बघत राहा पुढं माझी ब्लॉग. हे बघा, चक्का टांगायचं काम चालू आहे आता.
झालाय बघा आता चक्का टांगून आपला. तर राहिलेलं काम उद्या. तर निघालोय घरी आता आम्ही बिर्याणी खायला. हे बघा, गरम गरम बिर्याणी बनवून तयार आहे. हे बघा, आणि इकडं हा सार आणि इकडे कोशिंबीर. या सगळेजण जेवायला. फायनली बिर्याणी बनवून तयार. हे बघा, बनवून तयार आहे आपली आता बिर्याणी. खायची चालली, या सगळेजण खायला.
उद्या म्हणलं.